नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. निवडणुकांच्या तोंडावर केंद्राचे महाराष्ट्राला डबल गिफ्ट, पुणे मेट्रोच्या 2 नव्या मार्गांना मंजुरी. IIT बॉम्बेचे नाव मुंबई करण्यासाठी पंतप्रधानांना पत्र लिहिणार मुख्यमंत्री फडणवीस. अजित पवारांचा राजीनामा घ्या नाहीतर दिल्ली गाठणार, अंजली दमानिया यांचा सरकारला इशारा. आणि भारताला मिळाले 2030च्या कॉमनवेल्थ गेम्सचे यजमानपद, अहमदाबादेत होणार भव्य आयोजन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक 26/11/2025 रोजी बीड LCBचे पथक हे अंबाजोगाई उपविभागात अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून बर्दापूर येथून अंबाजोगाईकडे गुटख्याने भरलेली एक पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा कार सेलू अंबा रोडवरील टोल नाक्यावर थांबवून वाहन चालकाचे नाव विचारले असता फारुख हमीद सय्यद वय 45 वर्षे राहणार सय्यद गली माजलगाव तालुका माजलगाव जिल्हा बीड असे सांगितले. त्याच्या ताब्यातील वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला 5,26,200 रुपये किमतीचा गुटख्याचा मुद्देमाल मिळून आला. वर नमूद गुटखा व इनोव्हा क्रिस्टा कार असा एकूण 25,26,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून अंबाजोगाई ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या आदेशावरून पोलीस हवालदार केकान गीते भताने आंधळे सर्व नेमणूक LCB बीड यांनी मिळून केली. आमदार सुरेश धस यांनी आष्टी येथे वन विभाग, वन्यजीव विभाग तसेच अतिवृष्टीग्रस्त प्रकल्पांच्या कामांचा संयुक्त आढावा घेतला. नायगाव मयूर अभयारण्यात मोर व वन्यजीव संवर्धनासाठी वनझाडे, फळझाडे, पानवटे वाढविणे, ग्लिरिसिडिया निर्मूलन व पिंपळ, सीताफळ, हिरडा, बोर, जांभूळ आदी प्रजातींची लागवड करण्याचे निर्देश त्यांनी दिले. हनुमान टेकडी, जवळागिरी देवी, मदरसाहेब दर्गा तसेच श्री रामेश्वर मंदिर आणि श्री महादेव दरा तीर्थक्षेत्रांचा सर्वांगीण विकास निधीतून करण्यावरही त्यांनी भर दिला. दरम्यान अतिवृष्टी व ढगफुटीने प्रभावित प्रकल्पांचा 2026-27च्या आराखड्यात समावेश करून पुनर्बांधणीस गती देण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. नदी खोलीकरण, गाळ काढून शेतात टाकणे, नदीकाठ संरक्षण, झाडे व काटेरी वृक्ष हटविणे यासाठी संयुक्त धोरण तयार करण्यावर त्यांनी विशेष भर दिला. या बैठकीत वन परिक्षेत्र अधिकारी श्री काकडे, नायगाव मयूर, अमोल मुंडे, देवगुडे, नायब तहसीलदार धारक, नाम फाउंडेशनचे राजाभाऊ शेळके, उपअभियंता शिनारे पाटील, सिंदफणा प्रकल्पाचे पाखरे, आठवले यांच्यासह विविध विभागांचे अभियंते यांची उपस्थिती होती. यावेळी आमदार धस यांनी पर्यावरण संरक्षण, तीर्थक्षेत्र विकास आणि अतिवृष्टी पश्चात पुनर्बांधणी या कामांना तातडीने गती द्या आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असे ठोस निर्णय घ्या अशा सूचना दिल्या. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकींच्या तयारीला वेग आलेला असतानाच आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात महत्त्वाची घडामोड घडली आहे. भाजपाचे लोकप्रिय आमदार सुरेश धस यांनी महासांगवी येथील आपले कट्टर समर्थक आणि सक्रिय युवा कार्यकर्ते श्री योगेश सानप यांच्या महासांगवी येथील निवासस्थानी भेट दिली. त्यामुळे संपूर्ण पाटोदा तालुक्यात राजकीय चर्चेला उधाण आले आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरच झालेली ही भेट साधी भेट नसून या भेटीचा भाजपच्या आगामी रणनीतीशी थेट संबंध जोडला जात असल्याचे स्थानिक राजकीय जाणकार सांगत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. आणि आता बातमी पोलीस अधीक्षक यांच्या कारवाईची. पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कॉंवत यांच्या आदेशावरून जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून आष्टी पोलीस ठाण्याचे PI यांनी शुभम बाळासाहेब कर्डुले वय 25 वर्षे राहणार शिराळा, तालुका आष्टी याच्याविरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर इसम हा धमक्या देणे, गंभीर दुखापत करणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे करण्याच्या सवयीचा असल्याने त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती, तरीही त्याचे वर्तन सुधारले नाही. या प्रकरणी जिल्हा दंडाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक 24/11/2025 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक बीड यांच्या आदेशावरून सदर इसमास ताब्यात घेऊन LCB बीड व आष्टी पोलिसांनी योग्य त्या पोलीस बंदोबस्तात त्याची दिनांक 25/11/2025 रोजी हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे रवानगी करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे PI Shri Shivaji Bantewad, PI Sharad Bhutekar आणि आष्टी पोलीस ठाणे येथील अधिकारी अंमलदार वाडकर तसेच ASI Abhimanyu Awtade, Dubale, Gaikwad, Sanap, Sayyed, Parjane यांनी मिळून केली. तसेच भविष्यातही जातीय तथा धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या समाजकंटकांवर, दादागिरी करणाऱ्यांवर व खंडणी बहादर धोकादायक गुंडांवर जास्तीत जास्त MPDA अंतर्गत कठोर कारवाया करण्याचे संकेत पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांनी यावेळी दिले. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक चालू असल्याने आदर्श आचारसंहिताही लागू झालेली आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून दिनांक 25/11/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी PI Shri Shivaji Bantewad यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पाटोदा तालुक्यातील सौताडा येथील एका हॉटेलसमोर कमरेला पिस्टल लावून कुणाची तरी वाट पाहत थांबलेला सौताडा येथील इसम विशाल मरकस मस्के यास LCBच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून पकडले व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी पिस्तूल लावलेले आढळून आले. सदरील पिस्टल जप्त करण्यात आले असून या प्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली API Dhanraj Jarwal, police हवालदार बाळू सानप, अशोक दुबाले, सोमनाथ गायकवाड, आनंद मस्के, विकी सुरवसे, चालक सिद्धेश्वर मांजरे सर्व नेमणूक LCB बीड यांनी केली. बीड तालुक्यातील शिदोड येथील शिवनेरी शिक्षण प्रसारक मंडळ बीड संचलित श्री महालक्ष्मी विद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात आज साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री DB Chavan sir हे होते, तर व्यासपीठावर AP Wahawal sir, Shrimati Phate, Shrimati Salunke, Shrimati Sanap आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संस्थाचालक स्वर्गीय गोविंदराव नाना वाघ यांच्या प्रतिमापूजन करण्यात आले. त्यानंतर संविधान वाचन, संविधान चित्रांचे प्रदर्शन, प्रश्नमंजुषा आणि वक्तृत्व स्पर्धा अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. संविधान दिनाचे औचित्य साधत संस्थाचालक स्वर्गीय गोविंदराव वाघ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शाळेच्या मैदानात वृक्षारोपणही करण्यात आले. त्यानंतर संविधान दिनानिमित्त आयोजित विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली. भारतीय संविधान प्रस्तावनेचे वाचन करून या कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीमती साळुंके मॅडम यांनी केले. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.